एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. बेळगावमध्ये महाराष्ट्र एकीकरण समितीचा मेळावा थांबवल्यानंतर आता दोन माजी मंत्री सीमा भागात जाणार. महाराष्ट्र एकीकरण समितीला बेळगावमध्ये मेळावा घेण्यापासून थांबवलं जात आहे. याबाबत आता महाराष्ट्र विधिमंडळात पडसाद उमटलेले आहेत. ठाकरे गटाच्या सर्व आमदारांनी अधिवेशनाच्या पहिल्या दिवसाच्या कामकाजावर बहिष्कार टाकला आहे. दरम्यान आता महाराष्ट्रातील दोन माजी मंत्री सीमा भागात जाणार आहेत. बेळगावमधील महाराष्ट्र एकीकरण समितीला मेळावा घेण्यासाठी संघर्ष करावा लागत असतानाच आता महाराष्ट्रातील दोन माजी मंत्र्यांनी सीमा भागात जाण्याचा निर्णय घेतलाय. सीमा भागातील तणाव कमी करण्यासाठी मुख्यमंत्री कार्यालयातून चर्चेचा प्रस्ताव दिला जाणार आहे. या प्रस्तावानंतर बारा डिसेंबर रोजी दोन माजी मंत्री चर्चेसाठी जाणार आहेत. महाराष्ट्र एकीकरण समितीच्या मंडळात छोटेखानी सभा होणार आहे. चर्चेत सीमा भागातील तणाव कमी करण्याचा प्रयत्न राहणार असल्याचं बोललं जात आहे. विधानसभा निवडणुकीनंतर ही पहिली बैठक असल्याची सूत्रांची माहिती आहे. दोन हजार चार या सालापासून बेळगावमध्ये कर्नाटक सरकारचे हिवाळी अधिवेशन होत असते आणि याच अधिवेशनाला विरोध म्हणून मराठी भाषिक बेळगावमध्ये महामेळावा घेत असतात. या मेळाव्याला कर्नाटक पोलिसांची परवानगी नाकारल्यानंतर छत्रपती संभाजीनगर चौकामध्ये महामेळावा घेण्याचं ठरवलं आहे. मात्र या ठिकाणी येणाऱ्या सर्व मराठी भाषिकांना कर्नाटक पोलिसांनी ताब्यात घेऊन अज्ञातस्थळी ठेवलं आहे. Bureau report, S B N Marathi, Belgaum.